आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीची घटना बघणार आहोत. आता या घटनेमध्ये खून करण्याची धमकी दुसऱ्या व्यक्तीला दिली होती, पण प्रत्यक्षामध्ये वेगळ्याच व्यक्तीचा खून होतो आणि हा जो खून करतो त्याचासुद्धा खून होतो, म्हणजे खुन्याचासुद्धा या ठिकाणी खून होतो आणि एकाच घरातल्या तीन पिढ्यांची या ठिकाणी बरबादी होते. तर अशा प्रकारची आजची ही एक वेगळ्या पद्धतीची घटना घडलेली आहे अहमदनगरमध्ये आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे नगरला. नगर जिल्हा, त्या ठिकाणचा पारनेर तालुका आहे आणि त्या ठिकाणचं चौभूत हे हा भाग आहे आणि त्या भागामधलं चोरमले वस्ती हे ठिकाण आहे. आता या ठिकाणी राधाबाई महादू चोरमले ह्या एक ज्येष्ठ महिला राहत आहेत आणि राधाबाई या अत्यंत कष्टाळू महिला आहेत. अत्यंत मेहनतीनं त्यांनी त्यांचा संसार उभा केलेला होता. मेंढ्या पाळत कुटुंबाचा उदरनिर्वाह त्यांनी केलेला होता आणि आता वय झालेलं आहे, त्यांना मुलं बाळं नातवंड आणि आता त्यांचं वय साधारण पंच्याऐंशीच्या आसपास झालेलं आहे आणि नव्वदीकडे आता त्या झुकलेल्या आहेत. अशा पद्धतीच्या या राधाबाई होत्या. आता राधाबाई यांच्या एक सुकन्या आहे, त्यांचं नाव आहे भानुबाई. आता भानुबाई यांचं लग्न पारनेर तालुक्यातील शिरसुले हे जे गाव आहे त्या गावातील संतोष दौलत शेंडगे यांच्याबरोबर ती झालेलं होतं आणि त्यानंतर भानुबाई सासरी गेलेल्या होत्या आणि भानुबाई आणि संतोष यांच्यामध्ये सुखी संसाराला सुरुवात होते, संसार बहरतो. संतोष आणि भानुबाई यांना एक मुलगा होतो, त्यांचं नाव ठेवलं जातं सुभाष. आता सुभाष जे आहेत ते लहानाचे मोठे होत आहेत आणि आता ते हाताखाली आलेले आहेत, तरुणपणामध्ये आलेले आहेत आणि सुभाष जे आहेत ते मेंढ्यांचे वाडे घेऊन इकडं तिकडं ते फिरत असायचे आणि जास्त करून ते घराच्या बाहेर असायचे. ते त्यांचं काम त्यां त्या, त्या पद्धतीनं चार पैसे मिळवण्याचं ते प्रयत्न करायचे. तसं पाहिलं तर सगळं सुरळीत होतं असं दिसत होतं, पण याच्यामध्ये पती संतोष जे आहेत त्यांचं दारू पिणं वाढलेलं होतं. पत्नी भानुबाई जी आहे त्यांना हे त्रास देत होते, शारीरिक मानसिक त्रास क-, करत होते आणि यामुळे कौटुंबिक वाद जो आहे तो वाढत चाललेला होता आणि संतोष किरकोळ कारणावरून सुद्धा पत्नीशी सतत भांडण करायचे किंवा शिवीगाळ करायचे, मारहाण करायचे आणि या सगळ्याला कंटाळून त्याच्या पत्नी आहेत भानुबाई या आपल्या माहेरी चौभूत या ठिकाणच्या चोरमले वस्ती येथे राहायला आलेल्या होत्या. आता भानुबाई यांना भेटण्यासाठी नंतर पती जे आहेत संतोष ते अधूनमधून तिथं यायचे आणि मग इथे आल्यानंतर म्हणजे सासरी आल्यानंतर सुद्धा जावई जो आहे तो त्या पत्नीला त्रास देत होता, शिवीगाळ करत होता आणि इथंसुद्धा यांच्यामध्ये वाद होत होता, भांडणं होत होती. आणि एवढंच नाही, आता ते सासू आहेत किंवा इतर नातेवाईक जे आहेत ते या नवरा बायकोंची भांडणं सोडवायचे, दोघांनाही समजून सांगायचे, मध्यस्थी करायचे, पण त्याचा काय उपयोग होत नव्हता. आणि सासू राधाबाई ज्या आहेत त्या आपल्या जावयाला सुधारण्यासाठी प्रयत्न करत होत्या, त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होत्या, पण काही सुधारणा होत नव्हती. आणि याच्यामध्ये सतत मध्ये मध्ये भांडणं यांची होत होती आणि हे भांडण होत असताना मग पती जो आहे तो पार अगदी पार मारण्याची वगैरे धमकी द्यायचा. आता काही दिवसापूर्वी रागाच्या भरामध्ये या पतीनं पत्नीच्या डोक्यात दगड घालून हत्या करण्याची धमकी दिलेली होती. आता हा वाद सासूनं सोडवलेला होता आणि तारीख आहे सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस. या दिवशी दुपारच्या वेळी संतोष आणि भानुबाई यांच्यामध्ये पुन्हा वाद झाला, पुन्हा भांडण झालं, वाद वाढत गेला आणि वाद मिटवण्यासाठी सासूबाई ज्या आहेत त्या मध्ये पडल्या आणि जावई संतोषला समजायला सांग समजावून सांगायला लागल्या, असं करू नको बाबा वगैरे. पण रागाच्या भरामध्ये जावई संतोषनं तिथंच पडलेला दगड उचलला आणि तो सासू राधाबाई यांच्या डोक्यामध्ये घातला आणि दगडानं सासूवरती वार केले. सासू गंभीर जखमी होऊन जमिनीवरती कोसळल्या, आरडाओरडा सुरू झाला. आता ही माहिती मुलगा सुभाष यांना समजली. तात्काळ मुलगा त्या ठिकाणी चोभू त्या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि आजी रक्ताच्या थावळ्यामध्ये पडलेली पाहून त्यांना धक्का बसतोय. आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे वडील संतोष शेंडगे हे आई भानुबाई यांना आणि आजींना बडबड करत होते. म्हणजे एका बाजूला मृतदेह पडलेला आहे आणि यांनीच त्यांच्या डोक्यात दगड घातलेला आहे, असं असताना हेच तिथं बडबड करत होते. आता या गोष्टीचा मुलगा सुभाष याला प्रचंड राग आलेला आहे, राग अनावर झालेला आहे आणि सुभाष यांनी त्या ठिकाणीच पडलेलं लाकडी दांडकं होतं ते उचललं आणि बापाच्या डोक्यामध्ये घातलं आणि वडील संतोष देखील त्या ठिकाणी खाली रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेले आहेत. आता त्या ठिकाणचे जे स्थानिक मंडळी होते त्यांनी पारनेर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांचं पथक त्या ठिकाणी चौभूत गावामध्ये दाखल झालेलं आहे. पोलिसांनी सासू राधाबाई आणि जावई या दोघांनाही पारनेर शहरामधल्या रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि डॉक्टरांनी उपचारापूर्वीच राधाबाई यांना मृत घोषित केलं आणि जावई संतोष जे आहेत यांच्या दगडाने मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला, राधाबाईंचा मृत्यू झाला आणि संतोष यांच्यावरती त्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू झाले. नंतर पुढच्या उपचारासाठी त्यांना नगरला रेफर करण्यात आलं होतं आणि मग आता पोलिसांनी या सगळ्या घटनेची माहिती घ्यायला सुरुवात केली. त्यावेळेस सगळी हकीकत जी आहे मागं घडलेली ती समोर आलेली होती आणि पतीनं सासूला मारलं आणि म्हणून पतीला मुलानं मारलं. पोलिसांनी लागलीच मुलगा सुभाष यांना ताब्यात घेतलं आणि विचारपूस सुरू झाली होती आणि इकडं वडील संतोष यांचीसुद्धा तब्येत खालावलेली होती आणि दुसऱ्या दिवशी त्यांचासुद्धा मृत्यू झालेला होता. आणि आता राधाबाई यांच्या हत्येप्रकरणी पती संतोष शेडगे यांच्यावरती आणि वडील संतोष यांच्या हत्येप्रकरणी मुलगा सुभाष यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे एक दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली होती. आता या प्रकरणामध्ये जी माहिती माध्यमातून समोर आली आहे ती तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जे समोर आलं ते आत्तापर्यंत मांडलेलं आहे, कदाचित याच्यामध्ये काही वेगळी माहिती, नवीन माहितीसुद्धा असू शकते आणि तशी काय असेल किंवा समोर आलीच वेगळी काय माहिती तर त्याचे अपडेटसुद्धा आपण बघूया. पण तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला याबद्दलची काय माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही तुमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो? आता आपल्या जीवनात अशा अनेक घटना घडतात ज्यावेळी आपल्याला प्रचंड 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 राग येतो, स्वतःवरती कंट्रोल राहत नाही आणि रागाच्या भरामध्ये नको त्या गोष्टी होत राहतात. आणि अशा वेळेस स्वतःवरती नियंत्रण असणं अत्यंत गरजेचं आहे आणि जर ते सुटलं तर मात्र अघटित घटना घडू शकतात. आता याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.